नमस्कार. भारतीय महिला क्रिकेट संघानं विश्वचषक जिंकलेला आहे.
हो, वाटा वाटा वाटा.
काल दक्षिण आफ्रिकेबरोबर जो फायनलचा सामना होता तो फायनलचा सामना भारतीय संघानं जिंकलेला आहे आणि या भारतीय संघामध्ये महत्वाची भूमिका पार पाडणारी जी जगात एक नंबरची जी महिला क्रिकेटपटू आहे ती सांगलीची आहे, स्मृती मानधना. आणि या संदर्भामध्ये आज सांगलीमध्ये या विजयाचा उत्सव साजरा केला जातोय, जल्लोष साजरा केला जातोय. आपण सध्या सांगलीमधील महत्वाचा जो चौक मानला जातो त्या मारुती चौकामध्ये आहोत आणि या ठिकाणी समस्त सांगलीकरांच्या वतीनं या ठिकाणी जिलेबी वाटून 500 किलो जिलेबी वाटून हा आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. आपल्याबरोबर सध्या विज्ञान माने आहेत आणि पृथ्वीराज पवार आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. कशा तऱ्हेचा जल्लोष साजरा केलेला आहे?
काल रात्रीपासून जसं काल आपण सांगितलं होतं की 100% नाही 200% विजय आपला आहे, तर जसं रात्री 12 वाजले आणि मॅच संपली, फटाकड्याचा सगळ्या घरातून म्हणजे प्रत्येक घरटी जो आहे दिवाळी नाही दसरा नाही ह्याच्यापेक्षा खूप मोठ्या प्रमाणात जो सण साजरा झालेला आहे. कारण की पहिल्यांदा वुमन्स 50 ओव्हरच्या मॅच मध्ये निर्णायक आपण विक्ट्री केली, कारण की मॅच अशी तशी नव्हती, थोडं टेन्शन आम्हाला पण आलं होतं, सगळ्यांना आलं होतं, सगळे आम्ही स्क्रीन लावून बघत होतो. परंतु जो विजय झाला अखंड सांगलीमध्ये पूर्ण रात्रभर बाईक रॅली झाले. सकाळी आम्ही इथं पृथ्वीराज भैया आम्ही मिळून इथं 500 किलो जिलेबी वाटप कार्यक्रम केला. काल रात्री बाईक रॅली झाले, गुलाल खेळलेला आहे, फटाकड्याचा आतिषबाजी झालेली आहे. पूर्ण राडा सांगलीमध्ये आम्हाला जल्लोष म्हणून केलाय साजरा. स्मृतीचे बॅनर कटआउट आपण बघतोय सगळीकडे लागलेले आहेत, कारण की स्मृतीचे रन जे आहेत हे आता तिथं सगळ्यात जास्त वर्ल्ड कपला मिळालेले आहेत. आणि भारत शासनाने सुद्धा 125 कोटीचा विजय झाल्यानंतर बरा मोठा निधी जो आहे हा दिलेला आहे. मी त्यांना अजून त्यामध्ये वाढ करावी असं म्हणेन, कारण की एक एनकरेजमेंट आपल्या मुलींना जे आहे हे चांगल्या पद्धतीने त्यातून मिळेल आणि मुलींना एक क्रिकेट म्हणून पुढे भविष्य म्हणून एक संधी, एक वेगळा उपक्रम प्रत्येक घरटी बेटी बचाव बेटी पढाव जे अभियान आहे त्यामध्ये अजून एक भरीत भर की अशा पद्धतीनं काहीतरी शासनाने चांगल्या पद्धतीने उपक्रम जो भरीव निधी दिला त्याच पद्धतीने मुलींच्या खेळानिगडीत ज्या गोष्टी किंवा हेल्थ रिलेटेड जे करत असतील तर आज आपण बघतोय स्मृतीच्या माध्यमातून 500 मुली, जिथे एक मुलगी सुद्धा खेळायला नव्हती तिथं आज 500 मुली सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशन अंडर खेळतात. आणि त्यातल्या मला अभिमान आहे सांगताना की महाराष्ट्राच्या टीम मध्ये सांगलीच्या 8 ते 9, 11 मधल्या 8 ते 9 मुली या तिथं सिलेक्ट होऊन खेळतात. हा एक सांगलीसाठी अभिमान आहे आणि स्मृतीचं खूप कौतुक आहे आणि मी म्हणेन चक दे इंडिया.
नक्कीच स्मृती मानधनाच नाही परंतु महाराष्ट्राच्या संघामध्ये सांगलीमधून 8 ते 9 मुली खेळत आहेत आणि हा सांगलीचा खऱ्या अर्थानं अभिमान म्हणायला हरकत नाही. आपल्याबरोबर सांगली जिल्हा क्रिकेट संघाचे अध्यक्ष आहेत पृथ्वीराज पवार, आपण त्यांच्याशी बोलू. काय सांगाल तुम्ही, संघाचे अध्यक्ष आहात आणि या क्रिकेटच्या माध्यमातूनच एक जगज्जेता झालेली आहे क्रिकेट महिला.
महिला क्रिकेटच्या बाबतीत संपूर्ण देशभर अतिशय उत्सुकता होती. ऑस्ट्रेलियाच्या मॅच नंतर तर प्रचंड भारतीयांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या आणि तो जो विजय होता तो खरोखर ऐतिहासिक होता. त्यांचं कॉन्फिडन्स त्यामधनं दिसून आलं आणि मग शेवटची जी कालची मॅच होती याबद्दल भारतीयांना पूर्ण आत्मविश्वास तर होताच आणि त्याचप्रमाणे कालची मॅच जिंकलेली आपण जगज्जेता झालेलो आहोत. आणि विशेषतः सांगलीला आनंद होण्याचं कारण असं की त्यामध्ये जी उपकर्णधार होती ती सांगलीची आहे, आमची सुकन्या आहे सांगलीची, की स्मृती मानधना हिनं फार मोठं एक मानबिंदू सांगलीला मिळवून दिलेला आहे जगभरामध्ये. आणि त्यामुळं सांगलीमध्ये कंटिन्युअसली काल रात्रीपासून म्हणजे जवळजवळ 10-11 तास होऊन गेले, कंटिन्युअस जल्लोष चालू आहे आणि आज दिवसभरही तो चालू राहील. आज मारुती चौकामध्ये फटाकड्या वाजवल्या, 500 किलो जिलेबी वाटली, गुलालाचे उधळण झालेली आहे, कटआउट लागलेले आहेत. असाच जल्लोष हा सांगलीमध्ये अजूनही चालू आहे सगळीकडं. त्यामुळे खरोखर सांगलीकरांना एक फार मोठ्या अभिमानास्पद गोष्ट झालेली आहे.
नक्कीच हा जो विजय आहे महिला क्रिकेट संघाचा तो विजय म्हणजे सांगलीचा खऱ्या अर्थानं मानबिंदू आहे, कारण या संघामधली जी महत्त्वाची भूमिका पार पाडणारी जी खेळाडू आहे ती स्मृती मानधना ही सांगलीच्या मातीतली आहे. सांगलीच्या मातीमध्ये तिनं सराव केलेला आहे आणि या मातीमधूनच ती तयार झालेली आहे आणि आता ती जगज्जेती ठरलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळं या समस्त सांगलीकरांना आम्हाला तिचा अभिमान आहे, अशा तऱ्हेच्या भावना सांगलीकरांकडून व्यक्त होत आहेत. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli. बोल म्हणलं की
थांबा थांबा.
ओके.
हे आम्ही खेळू एकत्र.
एकत्र खेळलोय, विज्ञान वगैरे सगळे आम्ही, स्मृती वगैरे. कष्ट चांगले होते तिचे आणि भारताला एक अभिमानास्पद गोष्ट झाली की वर्ल्ड कप जिंकून दिल्या. छान गेम झाला काल, मॅच चांगली झाली.
एक सांगलीकर म्हणून तुम्हाला काय वाटतं या विजय?
सांगलीकर म्हणून एकदम प्रचंड अभिमान वाटतोय, चांगलं वाटतंय.
बोला.
काल भारताने जो विजय संपादन केला त्यामध्ये सांगलीची सुकन्या स्मृती मानधना हिचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तिनं जे भारतासाठी जे काय योगदान दिलं आणि आम्हाला खूप आनंद वाटला की तिनं आपल्या सांगलीचं नाव हे एक शिखरापर्यंत नेलं. आम्हाला तिचा सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.
सांगलीची आमची स्मृती दिदी जिंकलेली आहे वर्ल्ड कप, त्याबद्दल मला तिचा अभिमान वाटतो.
अरे वा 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 वा, छान खेळली वगैरे कोण तर म्हणा.
छान बोलले.
हा.
विश्वचषक महिला क्रिकेट स्पर्धेत आपल्या भारतानं बलाढ्य दक्षिण आफ्रिकेवर एक 52 धावानं विजय मिळवून एक मानाचा जो विश्वकरंडक आहे पहिल्यांदाच महिलांनी जिंकून हम छोरे भी छोरे से कम नाही हे दाखवून दिलेलं आहे. आणि त्या सर्व महिला वर्गांचं सांगलीच्या आमच्या स्मृती मानधना उपकर्णधार भारतीय महिला संघाच्या त्या संघात सामील होऊन त्यांनी ज्या धावा बनवल्या ते खरोखरच आम्हा आमच्या सांगलीकरांसाठी एक फार मोठं त्यांचं योगदान आहे या सांगलीच्या क्रिकेटसाठी म्हणा आणि आपल्या भारतीय संघासाठी.